हां, मागच्या लेक्चरला आपण काय पाहिलं होतं की लुकअप फॉर्म्युला पाहिला होता, लुकअप फॉर्म्युला, बरोबर आहे. मग त्याचा आता पुढचं अजून व्हर्जन घेतो की काय घेतो की व्ही लुकअप पाहतोय की V lookup with exact match. Exact म्हणजे काय, तर प्रॉपर परफेक्ट अँसर असेल तरच आपल्याला तो अँसर शो करणार. आता व्ही लुकअप याचा अर्थ काय, व्हर्टिकल लुक लुकअप, आणि दुसरा काय असणार तर एच लुकअप म्हणजे हॉरिझॉन्टल लुकअप. आता व्ही लुकअप म्हणजे डेटा आपला व्हर्टिकली असणार. आता समजा हा एवढा आपला डेटा दाखवतोय, बरोबर आहे. आपण डेटा छोटा घेतला सध्या, काय दाखवतोय, पहिलं स्टुडंटचं नाव घेतलं, समजा फॉर्म नंबर घेतला आहे, नंतर स्टुडंटचं नेम आणखीन कोर्स, बरोबर आहे. व्ही लुकअप म्हणजे काय आले, व्हर्टिकल आले. पण एच लुकअप घेतलं तर काय नाही, इथे समजा फॉर्म नंबर असेल तर स्टुडंटचं नाव इथे खाली असेल आणि कोर्स काय असणार इथे खालच्या साईडला मेन्शन केलं असेल. फक्त हाच डेटा आपल्याला अलग पद्धतीने मेन्शन केला असेल, त्याला काय बोलतो आपण एच लुकअप म्हणजे हॉरिझॉन्टल, आणि व्ही म्हणजे काय ना व्हर्टिकल. समजतंय? आता व्हर्टिकल लुकअप करताना की आपण जिथून जो टेबल सिलेक्ट करणार आहे, जो डेटा सिलेक्ट करणार आहे तो कॉलम आपल्याला मोजावा लागणार की पहिला कॉलम कोणता आहे, की पहिला कॉलम हा आहे समजा, दुसरा कॉलम कोणता आहे सेकंड नंबर कॉलम, आणि हा कोणता आहे थर्ड नंबर कॉलम. समजतंय? ते कॉलम मोजायचे आहेत की कोणता कॉलम फर्स्ट आहे, सेकंड आहे, थर्ड आहे. समजतंय एवढं? त्याला बोलणार आपण व्ही लुकअप आणखीन एच लुकअप. आता व्ही लुकअपसाठी काय येणार, हा कॉलम मेन्शन करणार आपण की जर का आपल्याला फॉर्म नंबर शोधायचा असेल तर आपण कॉलम कोणता घेणार, एक नंबर. पण जर का आपल्याला स्टुडंटचं नाव फाइंड करायचं असेल तर कॉलम किती घेणार, दोन नंबर घेणार, आणि कोर्स फाइंड करायचा असेल तर तीन नंबर घेणार, बरोबर आहे. आता इथून काय घेतोय की स्टुडंटचं समजा इथून नेम आणखीन कोर्स फाइंड करायचे, बरोबर ना. ते एक्झॅक्ट आपल्याला नाव पाहिजे त्याचं, की स्टुडंटचं एक्झॅक्ट नाव काय आहे. तर दोन नंबरमध्ये जो असेल, ज्याचा फॉर्म नंबर दोन आहे, त्या स्टुडंटचं एक्झॅक्ट नाव पाहिजे अमित पाहिजे आपल्याला इथे, बरोबर. मग ते कसं फाइंड करणार व्ही लुकअप फॉर्म्युलाच्या मदतीने, काय लिहितो बघा इथे इक्वल टू व्ही लुकअप दाखवतो, इक्वल टू व्ही लुकअप, नंतर ब्रॅकेट ओपन करायचं आहे. आता पहिलं काय होतं बघा, लुकअप व्हॅल्यू. लुकअप व्हॅल्यू म्हणजे काय, तर आपल्याला कोणाचा अँसर शोधायचा, म्हणजे काय शोधायचं आहे, तर ही व्हॅल्यू व्हॅल्यू शोधायची आहे, बरोबर आहे. नंतर कॉमा देतोय. आता पुढे काय लिहिलं विचारताना, टेबल ॲरे. टेबल ॲरे म्हणजे काय, तर कोणत्या टेबलमधून आपल्याला डेटा शोधायचा आहे, तर पूर्ण टेबल आपण सिलेक्ट करायचा आहे इथून, इथपासून पूर्ण असा टेबल एवढा सिलेक्ट करायचा आहे, समजते? एवढा आपण पूर्ण टेबल सिलेक्ट करतोय, कळालं ना? एवढ्या टेबलमधून आपल्याला डेटा शोधायचा आता. आता कॉमा द्यायचा आहे. पुढे काय विचारतोय, Column index number. Column index number म्हणजे काय, तर आपल्याला काय शोधायचं आहे, स्टुडंटचं नाव फाइंड करायचं आहे, बरोबर ना. मग या डेटामध्ये स्टुडंटचं नाव कोणत्या कॉलममध्ये आहे, पहिल्या कॉलममध्ये फॉर्म नंबर आहे, दुसऱ्या कॉलममध्ये स्टुडंटचं नाव आहे, बरोबर आहे. मग कॉलम इंडेक्स नंबर काय येणार आहे, टू येणार, कारण का दुसऱ्या कॉलममधला डेटा पाहिजे. नंतर पुन्हा कॉमा द्यायचा आहे. आणि रेंज लुकअप म्हणजे काय, तर कसं पाहिजे आपल्याला, एक्झॅक्ट नाव पाहिजे स्टुडंटचं, बरोबर ना. अप्रॉक्सिमेट पाहिजे का, नाही, एक्झॅक्ट पाहिजे. म्हणून काय लिहिणार इथे आपण, फॉल्स लिहिणार आहे.
नंतर ब्रॅकेट ओपन करायचं आहे. समजतं एवढं? नंतर एंटर बटन दाबलं की त्या स्टुडंटचं नाव येणार. हॅलो, तसंच काय करतो आपण, कोर्स फाइंड करायचा आपल्याला. तर कोर्स कसा फाइंड करणार आहे? सेम येणार equal to V lookup bracket open. आता लुकअप व्हॅल्यू काय येणार, आपण form number wise data find करतो ना, लुकअप व्हॅल्यू येणार टू, नंतर कॉमा द्यायचा आहे, बरोबर ना. लक्षात ठेवायचं आपण जिथे ही जो समजा फॉर्म नंबर घेतला असेल तर डेटा सिलेक्ट करताना फॉर्म नंबरच पहिला असला पाहिजे, बरोबर आहे. जर का नेम वाईज आपल्याला डेटा फाइंड करायचा असेल तर इथून सिलेक्ट करताना नेमपासूनच डेटा सिलेक्ट करावा लागणार आहे, पण आपण सध्या फॉर्म नंबर वाईज सिलेक्ट करतोय. नंतर टेबल ॲरे काय घेणार आहे, इथून पूर्ण टेबल घ्यायचा आहे, बरोबर. इथून कॉमा देतोय, कॉलम इंडेक्स नंबर. आता आपल्याला काय फाइंड करायचं, कोर्स फाइंड करायचा. मग कोर्स कितव्या कॉलममध्ये, तिसऱ्या कॉलममध्ये बघा, एक दोन आणि तीन. मग कॉलम इंडेक्स नंबर काय येणार, थ्री येणार आहे. आणखी नंतर कॉमा द्यायचा पुन्हा. आणखी आपल्याला काय पाहिजे, परफेक्ट नाव पाहिजे ना, मग exact match बोलतो आपण त्याला. मग काय लिहितो आपण, फॉल्स लिहिणार आहे. नंतर ब्रॅकेट क्लोज करतोय, नंतर एंटर बटन दाबलं. आला त्याचा कोर्स कोणता आहे, दोन नंबरमध्ये कोण, अमित आणि डी टी पी आलाय. समजा पाच नंबर लिहितोय ते दाखवतोय, पण समजा इथे आठ नंबर लिहितोय बघा, इथे जरा दाखवतोय का, काय दाखवतोय, एन ए दाखवतोय. एन ए म्हणजे काय, आता एरर दाखवतोय की आठ नंबर या डेटामध्ये आहे का आपला, नाही आहे, समजते. पण ही एरर समजा आपण घालवू शकतो की जे एन ए येत आहे ते एन एच्या ऐवजी आपल्याला दुसरे काय समजा एरर घालवायची, ते एरर रिमूव्ह करायचं आहे, तर तो फॉर्म्युला आपला पुढचा असेल की एन ए एरर, बरोबर ना, एरर घालवण्यासाठी, समजतंय. सध्या आपण इथून पाच ते सहा नंबरपर्यंत नंबर एंटर करायचे आहेत. कळालं एवढं? व्ही लुकअप म्हणजे काय, तर व्हर्टिकली डेटा फाइंड करून दाखवणार, समजतंय, कळालं. पण ते जर का आपल्याला स्टुडंटचे नाव वाईज फाइंड करायचं झालं, बरोबर ना, समजा आपल्याला स्टुडंटचे नेम वाईज फाइंड करायचं आहे, बरोबर ना, स्टुडंटचे नेम वाईज आपल्याला कोर्स फाइंड करायचा आहे, कसं लिहिणार, इक्वल टू व्ही लुकअप. हॅलो, आता लुकअप व्हॅल्यू काय घेतो आपण, रोहित घेतोय, बरोबर ना, म्हणजे ही सेल घेतोय, नंतर कॉमा घेतोय. पण आता सर्वात महत्त्वाचं आहे की जेव्हा टेबल सिलेक्ट करणार आपण तर टेबल सिलेक्ट करताना स्टुडंटचं नाव पहिलं असलं पाहिजे. मग इथून टेबल सिलेक्ट केलं तर रॉंग येणार, बरोबर आहे. मग स्टुडंटचं नाव इथून असलं पाहिजे, कारण का इथून घेतलं तर कॉलम किती येणार, थर्ड येणार. मग स्टुडंटचे नेमपासून आपल्याला डेटा सिलेक्ट करायचा आहे, समजतंय. पुन्हा कॉमा द्यायचा आहे, कॉलम किती घेणार, आता दुसरा कॉलम घेणार, कारण का इथून डेटा आहे ना आपला, काय येणार, टू कॉलम घेणार. आणखीन काय घेणार, इथून एक्झॅक्ट पाहिजे तर फॉल्स, नंतर एंटर बटन दाबायचं. कळालं रोहितचा कोणता कोर्स आहे, वेब डिझायनिंग, कळालं, समजतं एवढं?